कुडाळ एमआयडीसीमध्ये राणेंनी जमीन बळकावली असं पण म्हटलंय, नेमकी किती जमीन आहे?
कुडाळ एमआयडीसीतले मोक्याचे सगळे भूखंड नारायण राणेंच्या समर्थकांचे आहेत. नारायण राणेंनी बळकावले असं नाही म्हणालो, त्यांच्या समर्थकांचे आहेत.
70 एकर नारायण
आणि त्याही पुढे जाऊन सांगतो, स्वतःच घेतलेले आहेत वेगवेगळे भूखंड.
त्यांच्या
70 एकर जमीन
कंपनी.
ही त्यांच्या कंपनीच्या नावे आहे कुडाळ एमआयडीसीतील. माझे सहकारी वैभव नाईक अधिक माहिती देतील याबाबत. अरे ते मंत्री असताना सुद्धा खासदारांनी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज इथे आणलं, ह्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पुरा करून घेतला, या संपूर्ण किनारपट्टीच्या गावांमध्ये भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्यासाठी 1800 कोटी आणलेले आहेत तिथे. त्यांच्या कारकिर्दीत कॅथलॅब पळून लावली इथून सोलापूरला, हे त्यांचं कर्तृत्व. वैभव नाईक साहेब बोलतील. शिवसेनेत बाळासाहेबांचे ते कार्यकर्ते होते तोपर्यंत, पण नंतर सत्तेसाठी बेईमानी केल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये बेईमानीच घुसलेली आहे. आणि मग त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्री बाळासाहेबांनी केलं. एक प्रोजेक्ट कोणता आणला सिंधुदुर्गमध्ये? काँग्रेसच्या राजवटीत मंत्री झाले, कोणता प्रोजेक्ट आणला सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये? आता मोदींच्या याच्यामध्ये पण एवढं मोठं खातं त्यांच्याकडे आहे, काय दिवे लावले? राज ठाकरेंचं थोडं इथे आल्यानंतर स्मरणशक्ती कमी झाली असं मला वाटतं. जे उद्योग गेलेले आहेत, वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, ते ह्या एक गद्दार एकनाथ शिंदेंच्या कारकिर्दीमध्ये गेलेले आहेत, देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीत गेलेले आहेत. ह्याचं विस्मरण कदाचित त्यांना झालं असेल, पण त्यांना मी आठवण करून देतो की त्याची तारीख बघा कधी गेलेले आहेत ते. आपलं डायमंड मार्केट कधी गेलंय ते बघा, वेदांता फॉक्सकॉन कधी गेलंय ते बघा, JNPT project कधी गेलाय तो बघा, हां नाही आता टाटा एअरबस कधी गेले ते बघा.
वर्ल्ड कप फायनल, वर्ल्ड कपची फायनल.
आणि वर्ल्ड कपची फायनल जी आहे, म्हणजे देशाच्या क्रिकेटला हरवायचं ही सुपारी घेऊन तिकडे गेले गुजरातला आणि हरले बिचारे आपले. ते जर मुंबईत झाली असती तर 100% वर्ल्ड कप आपण जिंकला असता. याबाबत आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी अनेक वेळा भूमिका मांडलेली आहे. भारतीय जनता पक्षाची लाचारी स्वीकारण्यासाठी बाळासाहेबांची शिवसेना आणि ती उद्धवसाहेब जे पुढे चालवतात ती भारतीय जनता पक्षाची लाचारी पत्करण्यासाठी नाही. त्यांच्या दंडुकेशाहीला, त्यांच्या दादागिरीला, त्यांच्या हुकुमशाहीला पुरून उरून एक देशातले उत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जो नावलौकिक मिळवला तो वशिलेबाजीने नाही, तो ऑन मेरिट. त्यांनी अजून एकदा वेळ काढून त्या मुंबईच्या चेंबूरच्या अणुऊर्जेच्या परिसरामध्ये जावं, तिथे राहणाऱ्या घरांमध्ये जावं, घराघरामध्ये दम्याचे असलेले रोगी, टीबीने ग्रासलेले रोगी, अनेक रोगयुक्त असे तो परिसर जो झालेला आहे त्याची दखल मुंबई उच्च न्यायालयाने घेतली आणि राज ठाकरेंच्या डोळ्यावर आता पट्टी बांधलेली आहे, त्यांनी ती उघडावी आणि मुंबई उच्च न्यायालयाने जो आदेश दिला की तिथल्या सगळ्या वसाहतीचं स्थलांतर ताबडतोब करा, अशा पद्धतीचा आदेश का दिला? एवढी जर रिफायनरी चांगली होती तर मुंबई हायकोर्टाने दखल घेऊन लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने वसाहतीचं दुसरीकडे स्थलांतर करा हा आदेश का दिला, याचा जर अभ्यास करा आणि बोला की ते नारायण राणेंना लागू आहे, विनायक राऊतला नाही आहे. विनायक राऊत लोकसभेमध्ये जाऊन 108 वेळा देशाच्या संसदेमध्ये बोललाय, मतदारसंघाच्या, देशाच्या आणि राज्याच्या प्रश्नावर. आणि नारायण राणे दोनदाच उभे राहिले आणि दोनदाही आपटले. लोकसभा आणि राज्यसभेच्या अध्यक्षाने त्यांना जी तंबी दिलेली आहे त्याला अनुसरून ते बोलले, फक्त त्या नारायण राणेंना वाईट वाटू नये म्हणून ते नाव न घेता बोलले. अरे मोहित कंबोजची किती अवकात आहे, म्हणजे अवकात हा शब्द नारायण राणेंचा, त्यांनी तो संसदेमध्ये वापरला आणि अखेरीस लोकसभेच्या अध्यक्षाने तो काढून टाकला होता. पण त्याची किती उंची, राजकीय उंची किती, केवळ आणि केवळ सत्ताधाऱ्यांचे पाय धुण्यापलीकडे मोहित कंबोजचं काम का नाही, काम काय नाही, त्यामुळे त्याला फार किंमत आम्ही देत. अरे एका स्वच्छतागृहासाठी माझा तत्व आणि माझे विचार असे मी रस्त्यावर आणलेले नाहीत. पण एक मात्र नक्की, धर्मेंद्र प्रधान ज्या वेळेला पेट्रोलियम मिनिस्टर होते, सातत्याने मला भेटून सांगायचे, आप कुछ ना कुछ करो और रिफायनरी आगे जाने दो. हजारो कोटीचं आमिष त्यावेळेला रिफायनरीच्या माध्यमातून आमच्यासमोर पण आलं होतं. त्यामुळे एक ते मंत्री म्हणून जर मी सुलभ शौचालय मागितली माझ्या जिल्ह्यामध्ये तर ती माझी चूक होऊ शकत नाही. परंतु CSR फंडात देत असतानाच रिफायनरीची बार्गेनिंग करण्याची कूपमुंडक वृत्ती ह्या भारतीय जनता पक्षाच्या धर्मेंद्र प्रधान या मंत्र्यांकडे होती, त्याचा मी निषेध केलेला आहे. एवढंच नव्हे तर सध्याचे सुद्धा पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांच्याकडे मी ज्यावेळेला रिफायनरी विरोधी शिष्टमंडळ घेऊन गेलो, या मंत्र्याने मला 3 दिवस भेट देण्याचं नाकारलं. अखेरीस त्यांना पत्र दिलं, जर मला भेट दिली नाही तर उद्या संसदेमध्ये तुमच्या नावानिशी मी उल्लेख करून पंतप्रधानांकडे तक्रार करेन. त्यावेळेला मग घाईघाईने 2 वाजता बोलवून घेतलं, पण मला भेटले पण शिष्टमंडळाला भेटायला नकार दिला. त्याच वेळेला हरदीप पुरींना सांगितलं, जर शिष्टमंडळाला भेटला नाही तर शिष्टमंडळासहित इथे मी उपोषण करून बसणार. अखेरीस ते शरण आले. त्यामुळे हा आवाज असावा लागतो लोकप्रतिनिधीचा.
हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात, त्यांचा अनुभव आहे तो, कारण मी त्यांना बऱ्याच वर्षापासून ओळखतो. आणि चिलीम हा शब्द ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना आठवला त्यावेळेला पूर्वी आपल्या भूतकाळामध्ये ज्याचा ज्याचा स्वीकार करत होते आजही त्याचं स्मरण त्यांच्या हृदयामध्ये आहे. ही गाड्याची आणि रस्ता रोकायची भाषा नारायण राणे तुम्ही केलात पहिली, आम्हाला ती इच्छा नाही आहे. म्हणून त्यावेळेला सांगितलं कोणाला कोणत्या अपप्रवृत्तीला गाडायचं असेल तर 4 जून 2024 दुपारी 12 वाजता जो निकाल लागेल त्यावेळेला ही अपप्रवृत्ती गाडली गेलेली असेल. प्रत्येक निवडणुकीला विनायक लहू राऊतच्या नावाने एक उमेदवार उभा करायचा, काही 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 बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याला आर्थिक मदत करायची आणि त्या उमेदवाराने फक्त 30 नाही तर 40 मतं घ्यायची. असं हे रडीचा डाव खेळण्यापेक्षा हिंमत असेल तर सामाजिक कार्यातून विचारातून मुकाबला करा विनायक राऊतचा.
आणि त्यामुळे वेगळा प्रचार, वेगळा संपर्क करण्याची गरज नाही. कालच्या महिन्याभरानंतर निवडणुकीचा अर्ज भरल्यानंतर सुद्धा प्रतिसाद उत्तम या ठिकाणी राऊत साहेबांना मिळालेला आहे. खरं तर अनेक केंद्रीय मंत्री, अनेक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे येऊन मोदींना मत द्यात म्हणून सांगतायत. म्हणजे राणेंचं स्वतःचं अस्तित्व संपलं हे या निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. फक्त आपल्यामार्फत एकच खरं तर 50 खोके देऊन काही आमदार फुटले आणि तसंच प्रत्येक आमदार किंवा प्रत्येक माणूस विकला गेला जातो असं भाजपला वाटतंय. आणि म्हणून आपणच हे ठरवत आहेत की वर्गवारी त्यांनी ABC अशी खुलेआम वर्गवारी केली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये असं कधी झालं नाही असं आता प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन इथल्या कार्यकर्त्यांना न घेता मुंबईच्या कार्यकर्त्यांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना, काही गुंडांना घेऊन प्रत्येकाच्या घरी पैसे देऊन मतं घेतली जातात. आणि हा सिंधुदुर्गातला खरं तर काळाकुट्टा दिवस आहे. त्यामुळे सिंधुदुर्गवासीय हे पैसे स्वीकारणार नाहीत, स्वीकारलं तर मतदान करणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. परंतु तुम्हाला ही वेळ का आली याचा जनतेने खरं तर राणेंना ही वेळ किंवा भाजपला ही वेळ का आली याचा जनतेने विचार करावा आणि राऊत साहेबांच्या मशाल पुन्हा एकदा पेटवावी असं आपल्यामार्फत आवाहन या ठिकाणी करत आहोत. अनेक लोकांना आमिष दिली जातात, काही लोक ती आमिष स्वीकारतात किंवा काही लोकांचे प्रवेश निवडणुकीपुरते त्यांना काहीतरी अडचणी आणतात, परंतु हे सगळे गेले तरी लोक आमच्याबरोबर आहेत. याआधी सुद्धा लोक आमच्यावर होती आणि 4 जूनला जो निकाल लागेल त्यावेळी सुद्धा लोक आमच्यावर असतील. नाही, याआधी सुद्धा अनेक निवडणुकीमध्ये वापर झाला परंतु त्याचा काही फायदा झाला नाही.
बघा, ह्याच्या आधी प्रवेशाबद्दल अजून एक सांगतो. आमच्याकडे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कणकवली, देवगड, वैभववाडी आणि सावंतवाडी ह्या भागातले प्रवेश होत आहेत, पण आम्ही त्यांचा राजकीय दुरुपयोग करत नाही आहे. आता कालसुद्धा रात्री आपल्या भरणी गावचे सरपंच आमचे सुनील बागवे आणि पूर्ण गावाने प्रवेश केला. का केला? तर त्या स्थानिक आमदारांनी ज्या पद्धतीने त्यांना शिवीगाळ केली, स्थानिक आमदाराच्या गुंडाने त्यांना पुढ्यात जाऊन मारायला हात उचलला, हा अपमान सहन न होऊन पूर्ण सरपंच भरणी गाव हा आमच्याकडे आता आलेला आहे. असे अनेक गाव आहेत आणि त्यामुळे आम्हाला फक्त डुप्लिकेट माणसं उभे करायची आणि प्रवेश झाला सांगायचं हे आम्हाला गरज भासत नाही. दुसरं असं आहे की नारायण राणेंनी सुद्धा 2010 साली एकदा विमानाने आले, 2010 साली ते मंत्री होते काँग्रेसच्या राजवटीमध्ये, हेलिकॉप्टरने आले ते, बरोबर. आणि येताना 5 किलो साखर आणली आणि त्या गावागावामध्ये वाटली. का तर म्हणे आकारी पडचा प्रश्न मी मिटवला. साखर विरघळली पण माणगाव खोऱ्यातील आकारी पडचा प्रश्न सोडवला का नारायण राणेराव तुम्ही? तर आजही सांगा, सोडला असेल तर नाही तर नाही. मी त्यावेळेला लोकांना फसवायला आलो होतो. नंबर 3, दिनेश तुम्ही जे विचारलेलं आहात की रिफायनरीचा जो विषय आहे त्यावेळेला सुद्धा तिथल्या जे आता काही मंत्री आहेत त्या पालकमंत्र्यांवर विश्वास ठेवून रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाच्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इतर म्हणजे मंत्रिमंडळातले होते त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना एक खोटे ग्रामसभांचे प्रस्ताव दाखविले गेले आणि त्यांनी तशा त्या प्रस्तावांवर विश्वास ठेवला आणि ते पत्र दिलं. पण ज्या वेळेला ते प्रस्ताव दिशाभूल करणारे होते हे ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला स्वतः मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे गिरमादेवी कोंडमध्ये आले, बारसूमध्ये आले आणि लोकांच्या समोर माझा ह्या रिफायनरीला विरोधच आहे हे सांगण्याचं धारिष्ट दाखवलं. धन्यवाद. शशिकांत वारिसेंच्या प्रश्नावर मला जी माहिती मिळालेली आहे, सुदैवाने तिथले जे पोलीस अधिकाऱ्यांनी जे तपास केलेला आहे हा खूप खोलवर जाऊन त्यांनी निपक्षपातीने तपास केलेला आहे. त्यांच्यावर सुद्धा खूप मोठा राजकीय दबाव होता ते बंद करा प्रकरण म्हणून, पण त्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने पंढरीनाथ आंबेरकर आणि रिफायनरीच्या मध्ये झालेले ट्रान्झॅक्शन जे आहे, पैशाची देवाणघेवाण, ती उघड केलेली आहे. त्याचबरोबर त्यांचं टेलिफोनिक डिस्कशन जे झालेलं आहे ते पण माझ्या मते त्यांना मिळालेलं आहे आणि म्हणूनच आज मुंबई उच्च न्यायालय सुद्धा त्यांना जामीन देऊ शकलेलं नाही. त्यामुळे पत्रकार शशिकांत वारिसेंच्या हत्येला नक्कीच वाचा फुटेल आणि पंढरीनाथ आंबेरकर जो गुंड आहे रिफायनरीचा तो फासावर जाईल असं मला वाटतं. धन्यवाद सर्वांना.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.